ते सर होते म्हणा, इंग्रजीचे सर, हरकळ सर, लय हाणायचे हो, इमानदारीने लय हाणायचे. त्याच्या क्लासला तर आम्ही नसायचो दरवेळेस दांडी दांडी. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता आज मी कुठं आलो, फंटरपाशी. त्या बघा, त्याला द्यायला पैसे, कारण की ना पैसे द्यायला, दुसरं काय नाही. हे बघा, इतके सगळे पैसे आहेत. किती असतील अंदाजे? ओय जाशी नाही मधी. <laughs> बघा, इतके सगळे पैसे. तर बरं ठीक आहे, चला आज आपल्याला आज गावातच कार्यक्रम आहे, काय विषय नाही.
बाकीचे
बाकीचे नंतर कवा काय म्हणते.
कधी? बाकीचे नंतर
हां मग बरं ठीक आहे, नंतर म्हणले.
उद्या घे. गावात कार्यक्रम आहे कुठं?
हो, सगळे लावतो नाही आज, तुम्हाला बी आहे
आम्हाला काय काय जेवायचं?
जेवायला. आता बघू काय 5-50 पकवान असतील. तर बरं
अ अरे मग काय ताण
ठीक आहे, चला आज जाऊ आपण गावात. आणि मामा डायरेक्ट म्हणले, तू जर नाही आला तू जाळून पण एका जागेवर काढतो रे. तर बरं ठीक आहे, चला. हे चल रे आवर गावात.
कुठं? गावात नाही रे.
आता 10 मिनटं मामाला तर भेटून बाकीचं होईल काय वाच. मित्रांनो, आता जिथं कार्यक्रम होता तिथं मी पोहोचलो. चला तुम्हाला दाखवतो एकदा कार्यक्रम कसा आहे आणि काय, कारण की तिथं आवाज येते नाही येते, तिथे गाणे चालू आहेत काय जागा. तर चला, सगळं मंडप वगैरे सगळं टाकलं म्हणा इकडं, आणि इकडच्या साईडला सगळं कार्यक्रम बी चालू आहे. तर चला एकदा आपण मध्ये जाऊन येऊ.
आता
तर मित्रांनो, आता खेळ चालू आहेत म्हणा. हे बघा इकडच्या साईडला
चला, एका खुर्चीसमोर एक उभं राहा.
सगळं बेस्ट वगैरे
एक खुर्ची कमी पाहिजे आपल्याला.
सगळे बच्चे कंपनी. आज दिवसभराचा कार्यक्रम आहे का त्याच्याबद्दल आज इकडे स्वयंपाक वगैरे चालू आहे म्हणा. आणखी तिथं काय आणखी चालू झालं नाही मला असं वाटतंय. पोळ्या वगैरे झाल्या चालू, बाकीच्या नंतर बघू नंतर काय. हे बघा बेस्ट चालू आहे मोठमोठ्या मुलींची संगीत खुर्ची. अच्छा, तर असं सीन आहे, जेव्हा इथलं गाणं बंद होईल तेव्हा आपण आपली खुर्ची धरायची. बघा, अरे अरे अरे, एक जण गेला चान्स, ज्याला खुर्ची नाही सापडली त्याचा चान्स आउट.
मुली मुली खाली बसा मुली.
माझ्या शेजारचे मुलं सुद्धा खाली बसा.
इकडे बसा नाही समोर.
बरं ठीक आहे सर. आता हे बघा 2-3 खुर्च्या बाकी आहेत म्हणा. तीनच आता 4च खुर्च्या बाकी आहेत.
बसले खाली.
जा, आता जे खुर्ची बसली तिचा पहिला नंबर आला, हिचा दुसरा नंबर आला. आता बाकी सगळ्या खुर्च्या लागत आता परत मग
आता यानंतर पाचवीच्या मुली,
सगळे 7वी 8वी सगळे.
आठवीचे मुलं राहिले सर. हा, आठवीचे मुलं घ्या आधी.
अरे इकडे कार्यक्रम पण चालू झाला इकडं, बघू शकता.
सर्व मुलांच्या सर्व स्पर्धा संपल्यानंतर
आता इथं चालू झालं की इथलं सगळं बंद होणार आता, स्टॉप. त्या बघा
खिचडीसाठी डब्बे आणायला जायचं.
हां, खिचडीसाठी डबे आणायला जायचं सगळ्यांनी.
खिचडीसाठी पहिल्यांदा फक्त मुलं जातील, मुलगी जर थांबतील.
आता सगळे निघणार ॲटोमॅटिक.
खिचडीसाठी डब्बे.
तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट भेटू घरी. आणि काय विषय काय, ते मॅडम म्हणलं व्हिडिओ नाही काढायचा. मी म्हणलं बरं ठीक आहे, व्हिडिओ नाही काढायचा नाही. आम्हाला काय रे एवढं, आम्ही इंग्रजीचे सर हरकळ सर लय हाणायचे हो, इमानदारीने लय हाणायचे. त्याच्या क्लासला तर आम्ही नसायचो दरवेळेस दांडी दांडी, लय अवघड आहे. मित्रांनो, हे आता असं कंटिन्यू असंच चालणार आहे म्हणून. आणि मी आता आलोय इथं दुकान आहे शाळासमोर, तर मंदिर तुम्हाला आवाज येतच असेल बरोबर. तर काय आता हे असंच चालू राहणार आहे, कमीत कमी 1-1.5 घंटा तर कंटिन्यू चालू राहणार आहे. हे ऐकायला मी नेमकं काय बोलणार आहे ते आता बघू. आता 10-15 मिनिटं इथं बसू, एकदा चेहरा वगैरे धुऊ बेस्ट पैकी. बा केस बी कसे झालेत काय लय अवघड आहे. जोपर्यंत हे संपत नाही तोपर्यंत आपल्याला आता एक तर घरी जाणं किंवा मग इकडे येणं किंवा मग पलाटावर 2-3 वेळेस चक्रा मारणं आणि हे करणं. सगळेजण व्हिडिओमध्ये येण्यासाठी बा साईडने कोणी कोणती कोणी कोणी काय करावं आता. बरं ठीक आहे, चला काय विषय नाही. तर मित्रांनो आता कीर्तन वगैरे संपलं, मी फोन लावून विचारलं म्हणून. तर आता काय करू माहिती का, डायरेक्ट जाऊ गावात आणि थोडंफार वाडावाडी हे करू, कारण की ते इतक्या कलम्यात त्याच्यात मी तर काय जास्त व्हिडिओ तो काढू शकत नाही, त्याच्यामुळे बघू आता काय होतं. बर
Sudip Magar.
पुन्हा याच्यात ऐकू येणार नाही आता इतक्या गर्दीचा कडा काय. तर बघा मित्रांनो, आता आमची माणसाची पण पंगत बसली इथं बस. तर सगळेजण बसले आता आणि मी पण बसले स्वतः आहे बघा. हे बघा सगळेजण आता इतर पत्रवाळ्या सगळं पत्रवाळी पण आलेली आहे सगळं ओके मध्ये. तर बघा मित्रांनो, वरण, वांग्याची भाजी, पोळी आणि बुंदी आणि खायच्या खाली भात आहे, नमक, पाणी सगळं ओके मध्ये आले. आता करून घेतो जेवण बेस्ट पैकी. आता जेवण वगैरे झालंय आमचं आणि आता डायरेक्ट जाऊ घरी
ऐक ना,
बेस्ट पैकी.
हॅलो
तर चला डायरेक्ट भेटू आता.
हॅलो, वाटायचं पुढे मी
हे असं आहे. तर बघा मित्रांनो, आमच्या गावचे सरपंच आहेत.
येईल लवकर, चल लवकर.
तर मग बाकी सरपंच काय चालले काय <laughs> पिऊ टाका चालली ते अर्ध्यातून
फ्यूज टाका फ्यूज. टाका टाका फ्यूज टाकाय, दमन टाकाय संतू.
दमन टाका बरं. हो नाही तर फोन लावा डायरेक्ट पॉवर असला बंद करा मग 10-15 मिनिटं.
होय
तर बरं ठीक आहे, चला मित्रांनो डायरेक्ट आता भेटू घरी.
चल लवकर ते नाही बाहेर जायचं.
आता हे दोन पोरं चालली सायकलवर, आम्हाला नेणं झाली. अरे तुम्ही बायपास चला ना, आम्ही येतो ना सायकलवर.
केलास का ग?
अय आम्हाला जाऊ दे, तुम्ही पाय पाय या ना.
राजाला या वेड्याला तुम
<laughs> हा बघा ते उतरायलेत बी खाली. भांड करा दे, भांड करायला. ते बघ ते सायकल द्यायला आपल्याला पाय पाय चालले ते. हा ही शिफ्ट बी आली बघा, पण ती कोणाची काय माहिती.
थोडं भो.
मी घरी पोहोचलोय आणि आता घेतोय चहा बघा बेस्टपैकी. तर विषय काय, तर बघूया आता चहा वगैरे घेऊ. आणि आजचा ब्लॉग पूर्ण बघितलाच असेल मला असं वाटतं तुम्ही. तर बरं ठीक आहे, काय विषय नाही. तर आज काय टेन्शन नाही. तर काय करता मग, काहीच नाही. तर आता सध्या आहे ना तुम्हाला सांगा, तिथं वाढायच्या टायमिंगला जेवायच्या पैसा असं डोकं दुखलं, असं डोकं दुखू लागलं, पण काय करा कलमा वगैरे हे त्याच्यामुळे असं डोकं दुखू लागलं, असं डोकं दुखू लागलं. थोडंसं जेवण केलं, आता मला परत भूक लागली, काय सांगा तुम्हाला. तर बरं ठीक आहे, काय विषय नाही. तर बघू, आजचा जर ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. To you, happy birthday to you Gayatri, happy birthday to you.
वरी बघ ना आता केक कापताना वरी बघ.
तर बाबा मित्रांनो, आता सगळं बर्थडे वगैरे साजरा झाला आहे आणि आता आम्ही केक खायलो. असं कधी होईन का बरं, सगळा बर्थडे साजरा होईन आणि आम्ही केक नाही खा, हे मग समजून जा. हे बघ सगळं आता आमच्याच हातात आहे. आणि कसं बघायला माझ्याकडे काय, आणि तो सगळं कोंबडं बाप्पो, आता तुला काय वाटत नाही काय का?
तुला पाहिजे का?
ठीक आहे, भोकात असतो.